प्रतिकूल परिस्थितीवर मात करत महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या 7 विद्यार्थ्यांचा मिरजेत प्रभाग 20मध्ये असणाऱ्या लुंबिनी बौद्ध विहारात सत्कार करण्यात आला. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. माजी नगरसेवक थोरात यांनी महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी कायम या विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक मदत करत असतात. याचाच एक भाग म्हणून महानगरपालिका शाळेत शिकत महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या 7 विद्यार्थ्यांचा सत्कार केला. महाराष्ट्र शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत महानगरपालिकेतील 10 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आलेले आहेत. त्यातील 7 विद्यार्थी मिरजेतील आहेत. महानगरपालिका शाळेत शिकणारी मुले ही अत्यंत गरीब आणि सामान्य कुटुंबातील मुले असतात. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ते हे शिक्षण घेत असतात. अशा मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी त्यांचा सन्मान केला.
क्षेत्रातल्या ज्या नगरपालिकेच्या शाळा आहेत त्यातल्या मुलांनी एवढं चांगलं प्रावीण्य मिळवलेलं आहे, एवढं चांगलं काम केलेलं आहे. सगळ्यात पहिला मी पालकांचे आभार मानतो की तुम्ही नगरपालिकेच्या शाळेवर विश्वास ठेवून नगरपालिकेच्या शाळेमध्ये मुलांना आपल्या टाकलं, त्यांचा तिथं प्रवेश घेतला आणि त्यानंतर मी शिक्षकांचे सगळे आभार मानेन की त्या पालकांचा विश्वास तुम्ही सार्थ केला, त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. गोरगरिबांच्या मुलांना पण चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मध्यमवर्गीय लोकांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, नगरपालिकेमध्ये भौतिक सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. यासाठी गेले 5-6 वर्ष मी काम करतोय. माझ्या प्रभागातल्या शाळा तर बऱ्यापैकी भौतिक सुविधा त्यांना मिळालेल्याच आहेत, पण आज मला कळालं की सांगली मिरज कुपवाडमधल्या 10 पैकी 7 मुलं मिरजेची आलेली आहेत आमच्या. हे कौतुक आहे, लोकांना लक्षात येत नाहीये. नगरपालिकेच्या शाळेत शिकणारी मुलं आज उतुंग भरारी घ्यायला लागलेत, कुठं तर दुसऱ्याच गोष्टीच्या मागे लागलेले आहेत लोक. पण आम्ही मात्र शिक्षा, आमचं अभियान असेल की चांगली शिक्षा मुलांना मिळाली पाहिजे, मोफत मिळाली पाहिजे. यासाठी आमचे सगळे शिक्षक दिवस रात्र अपडेट होत असतात. जसं मोबाईल अपडेट होतो तसं शिक्षकही सगळे नवीन नवीन माहिती घेतात बाहेरून. एका कोणत्या तर प्रायव्हेट स्कूलचा एक मुलगा आलाय फक्त, तर त्याची वरात काढण्यात आली आणि आमच्या नगरपालिकेच्या मुलांचं कुठंच कौतुक होत नाही हे लक्षात आल्यानंतर मी आमच्या या ज्ञानाचं प्रतीक असलेल्या लुंबिनी बौद्ध विहारमध्ये आज सगळ्या सरांना, पालकांना यायचं निमंत्रण दिलं आणि आमच्याकडनं जी होईल ती मुलांचा यथोच्च आम्ही अभिनंदन करणार, सत्कार करणार. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या ग्वाहीने सांगतो की फक्त शाळेत एक, मिरजेत एक असं नको. जर पाचवीला 35 मुलं आहेत तर 35च्या 35 मुलं कशी स्कॉलरशिपमध्ये येतील यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि तुम्हाला काय लागेल महापालिकेच्या माध्यमातून असेल, चाकुरीच्या बाहेर जाऊन काय लागणार असेल तर त्यासाठी मी कायम मदत करायला तयार आहे. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, त्यांना चांगलं वाईट कळालं पाहिजे आणि भविष्यात ते एक चांगले अधिकारी असतील, चांगलं माणूस म्हणून त्यांनी जगलं पाहिजे. यासाठी आपण मुलांचं आज कौतुक करूया. आणि सगळ्या मुलांचं पण मी अभिनंदन करतो की त्यांनी याच्यापेक्षा मोठी भरारी मारायची आहे. फक्त स्कॉलरशिपपर्यंत न राहता आज आपण मागं बघू शकता मुलं की कलेक्टर व्हायची पुस्तकं आहेत, पोलीस व्हायची पुस्तकं आहेत, तलाठी व्हायची पुस्तकं आहेत, ग्रामसेवक व्हायची पुस्तकं आहेत, मिलिटरीत जायची पुस्तकं आहेत. बाळांनो, मिरजमध्ये एक खूप चांगलं ग्रंथालय आपण हे उभा केलेलं आहे. तुम्ही येऊन इथं बसू शकता, अभ्यास करू शकता, तुमचा दररोजचा अभ्यास करू शकता, मोठे झाल्यानंतरही अभ्यास करू शकता. त्यामुळे मी तुम्हाला आज मुद्दाम इकडे बोलवलं की मिरजेत आतापर्यंत असं ग्रंथालय कधी झालेलं नाही आहे आणि तुम्ही त्याचा उपयोग करून घ्यावा आणि आपली पालकांची आणि आपल्या शिक्षकांची मान कायम अशीच उंच करत राहावा. परत एकदा सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व पालकांचा आणि शिक्षकांचा आभार मानतो.
यांच्या हस्ते महानगरपालिका सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी मुलं गुणवत्ता यादीत आलेली आहेत अशा विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जाता जाता मी फक्त या आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी थोडकंच बोलतोय की या महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये यावर्षी अतिशय उत्कृष्ट काम या स्कॉलरशिप वर्गाचं झालेलं आहे. आज आमची या गुणवत्ता यादीमध्ये 10 विद्यार्थी आलेले आहेत, परंतु जवळजवळ सर्व आमच्या स्कॉलरशिप शिक्षकांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमची अपेक्षा होती अजून 20 ते 25 मुलं यायला पाहिजेत, परंतु भाषा आणि गणित हा पेपर जरा एकदम क्लिष्ट होता, त्यामुळे आम्हाला त्या टप्प्यापर्यंत जाता आलेलं नाही. परंतु अतिशय उत्कृष्ट काम यावर्षी या स्कॉलरशिप वर्गाचं आमच्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामधल्या शिक्षकांनीही केलेलं आहे. आणि या आमच्या महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये शिकणारी जी मुलं आहेत, गोरगरिबांची मध्यमवर्गीय विद्यार्थी आहेत, आणि त्यांनी देखील आम्ही 100च्या स्पीडनं जर आम्ही त्यांना शिकवत असलो तेवढं तर आमच्यापेक्षा पुढं 180 ते 200 स्पीडनं मुलं आमची धावत होती, पळत होती आणि म्हणून आम्हाला हा टप्पा गाठता आला. आणि खरोखर या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या हा मानाचा तुरा म्हणावा लागेल की पहिल्यांदाच आमची या महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण 10 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत, जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत, तालुका यादीमध्ये देखील आलेले आहेत. आणि म्हणून आज मी या सर्व या कार्यक्रमानिमित्त सर्व 10 विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.